साजले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय नमः. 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 ॐ नमो शिवाय नमः. ॐ नमः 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 शिवाय नमः.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. एकशे आठ वेळा मंत्र जपायचा आहे मला. ओम नमः शिवाय नमः. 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 धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. आज या लाईव्ह सभेच्या निमित्तानं एक सर्वांना मी सांगू इच्छितो की आज आपला भाद्रपदी बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याच्या निमित्तानं संतोषदादा तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो, धन्यवाद देतो. आपण आलात, फर्स्ट नंबर एंट्री केली, त्याबद्दल आपलं माझ्याकडून, तुमच्या वहिनीकडून आणि माझ्या कुटुंबाकडून आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आपला चहा पाणी झाला का कमेंट करून सांगा. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. वा वा वा, खूप छान, खूप छान कमेंट, एकच नंबर कमेंट, पण एक खूप छान, खूप छान, खूप छान. संत दादा म्हणतात रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. वा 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 वा, खूप छान, अप्रतिम, खूप छान. संतोष दादा <clears throat> live सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपण फर्स्ट टाइम एंट्री केली, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. आणि प्रथमतः आपला पोळा आहे आज भाद्रपदी बैल पोळा आहे आणि बैल पोळ्याच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून बरं का.
बैल पोळ्याच्या आपणास आणि आपल्या परिवारास खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वा, मला पुष्प देऊन माझं सन्मान केला आहे संतोषदादांनी आणि बैलपोळ्याच्या मला सुद्धा त्यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. संतोषदादा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपणास खरोखर उदंड आयुष्य देवो, भरभराट हो आणि सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर व्हावो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. आणि दोन नंबरला कमेंट केली आहे माझ्या लाडक्या ताई आलेल्या आहे आणि आय डीसुद्धा अशी हसण्यासारखी आहे का अर्धवटराव, म्हणजे अंजलीताई आहे त्या. अंजलीताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत करतो आणि बैलपोळ्याच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो आपलं. आणि आवर्जून पोळ्या खायला वहिनीने तुम्हाला बोलवलं आहे. अंजलीताई, संतोष दादा, वहिनीने पोळ्या खायला बोलवलं आहे. हो का वहिनी ताई, दोन मिनटं बोल बोल इकडे.
या या.
धन्यवाद, धन्यवाद अंजलीताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. हसतात खूप छान.
आता लगेच नाही पोळ्या, संध्याकाळी.
अंजलीताई झाला का चहा पाणी? एक मिनटं तू बोल पहिल्यांदा, मग मी बोलतो.
संध्याकाळी पोळ्या, आता नाही.
हा पण ते आलेले आहे त्यांनी.
नमस्कार नमस्कार अंजलीताई, संतोष दादा.
हो आला आवाज वहिनीचा तुमच्याकडे पर्यंत आला का आवाज? आणि माझा लाईव्ह चालू असल्यामुळे पाठवत आहे. Okay, thank you. मी अंजली पाटील. हो अहो सांगायची काही गरज नाही हो. काना कानात, मना मनात तुमचं आणि ध्याना ध्यानात तुमचं नाव आहे. एकच वादा अंजलीताई, एकच वादा अंजलीताई, एकच ताई अंजलीताई, एकच ताई अंजली. अहो मग मुखा मुखामुखामध्ये माझ्या हृदयामध्ये तुमचं नाव आहे नुसतं. हो मला कशाला सांगावं लागत हो. मी माझ्या आरडी माझ्या नुसते नसा नसात आहे ती, माझ्या हृदयात आहे, हृदयात आहे, माझ्या मुखात आहे नुसते. मी नुसतं आरडी जरी आली तिकून तर लगेच नावासहित उल्लेख करतोय ताई. धन्यवाद, धन्यवाद अंजली ताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आणि या लाईव्हमध्ये आपण आपल्याला सांभाळते करतात की ते काय करू शकते याची खात्री करू नको असे मला वाटू लागले बाई. माझा लाईव्ह व्हिडिओ पाहायला हरकत आहे ती दौंड प्राणी यांनी सांगितले असून ही माहिती काय या लाईव्ह टाईममध्ये आपण आपल्याला सांभाळायचे असतात की ते काय करू शकते याची खात्री करू शकते असे मला वाटू लागले बाई. माझा माझा लाईव्ह व्हिडिओ पाहायला हरकत आहे ती दौंड पाणी यांनी सांगितले असून ही माहिती. हो का? आणि हे सपोर्टिंग पेमेंट आहे, वाचण्याची गरज नाही. Thank you, supporting comment आहे. Okay, thank you. आणि ही जी माहिती आहे त्या व्यक्तीला माहिती असते ती बंदी यांनी वाजत गाजत नेला केले तर तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकत नसल्याचे मी तुम्हाला रिटर्न आहे की मी आहे. ओके. आणि जी माणसं तब्येतीत आहे त्यांना काही वेगळं करायचं रे. मी माझ्या आई माझीमध्ये माझी घरी गेले आणि आणि मग मला हे या होते का तो तुला सर्व प्रकारच्या मी thank you thank you मला स्वागत. संघटना आणि त्यांना लागले बायका लखलीला हे मी काही सांगितलं आहे ना, पण पण त्या सरांचं नाव सांगा. माझं तेव्हा मला माहीत नव्हतं, कारण तुम्ही हे केलं याची मला कल्पना नाही की त्या. धन्यवाद. येतो. आज रविवार आहे, आज तया <laughs> तयारीच जास्त वेळ लागणार आहे हो. मग आज Sunday special, Sunday Sunday special. Santosh दादा thank you. आणि अंजलीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन अंजलीताई. Thank you thank you supporting कमेंटसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखाने बोला जय जय हनुमान. अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला जय जय हनुमान. भव्य भव्य तुझी मूर्ती देवा, भव्य तुझ मान, लहानपणी गेला होता तू सूर्याला धराया. अरे थरथरले आसमान, एक मुखाने बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला जय जय हनुमान. वा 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 वा. धन्यवाद. संगमनेरची एक बुलंद तोप आणि सर्वांच्या गळ्यातील ताईत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा सर्वांच्या लाडक्या कोण असावं बरं? शीतलताई रॉयल शेतकरी. वा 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 वा. टाळ्यांच्या गजरात स्वागत, हार्दिक अभिनंदन, शुभ सकाळ, good morning good morning good morning good morning. आपण आलात या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं मनापासून स्वागत आणि बैल पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि वहिनीने तुम्हाला सांगितलं आहे का, वहिनीने सांगितलं आहे का पोळ्या खायला सर्वांना बोलवा.
सर्वजण यायच्या.
हो, सर्वजण वहिनी म्हणतात पोळ्या खायला या, आज बैल पोळा आहे आणि बैल पोळ्याच्या तुम्हाला माझ्याकडून आणि तुमच्या वहिनीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. नमस्कार. आजच्या ठळक बातम्या संपल्या. <laughs> Like done, thank you thank you thank you. झाले का चहा पाणी? धन्यवाद. आदरणीय एक जुन्नरची बुलंद तोफ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे सर्वांचे प्रेम करणारे व्यक्तिमत्व आदरणीय आपले सर्वांचे दाजी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यांची आयडिया आहे शिवनेरी गोट फार्म.
आणि दादासाहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आणि प्रथमतः तुम्हाला माझ्याकडून आणि वहिनींकडून बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सदिच्छा देतो. आणि पोळ्या खायला या.
मी सर शुभेच्छा ताई, पोळ्या खायला या म्हणा.
आज रविवार आहे, संडे आहे आणि आज बैलपोळा सुद्धा आमचा आहे. काय योगायोग लाभला, काय योग लाभला, काय योग साधला, जन्म तुला लाभला. काय योग साधला, जन्म तुला लाभला. कोण देव पावला बिचाऱ्या भजनाशी लागला, बिचाऱ्या भजनाशी लागला. काय योग साधिला, जन्म तुला लाभला. कोण देव पावला बिचाऱ्या भजनाशी लागला. काय योग आहे, आज रविवार आहे, वार रविवार आहे, बैलपोळा आहे आणि सर्वांना आज सुट्टी आहे. त्यामुळे सर्वांनी आमच्याकडे पोळ्या खायला यायचे हे अंगाचं आणि प्रेमाचं निमंत्रण तुम्हाला. आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दाजी. वा वा, खूप छान कमेंट. शीतलताई म्हणतात या बया, आता कसं आता कसं वाटतंय बया, आता पोळ्या आहे आज, आज पोळ्या आहे,
त्या
आज पोळ्या आहे, पोळ्या खायला या. आम्ही लई दिवस पोळ्या खायला केल्या नव्हत्या, पण आज पोळ्या आहे. आणि उद्यापासून घट स्थापना बसणार आहे, नवरात्र उत्सव आहे आणि सर्वांनी देवीची आराधना करायची आहे. आणि घट स्थापना केल्यानंतर त्या ठिकाणावरून तुम्ही अकरा दिवस उपवास धरायचे आहे आणि तिथून उठायचं नाही. हो. आणि भेंडी ही आपण आपल्या उपवासासाठी घ्यायची आहे. केळी बिळी अजिबात खायची नाही. हो, केळी चालत नाही घट स्थापनेला, फक्त भेंडीची भेंडी चालती, केळी चालत नाही. बाकी दुसरी भगर चा चालते का? भगर भगर आणि ते चालेल, पण तसं भेंडीचंच प्रार्थना केलं पाहिजे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे, तरच उपघडतो.
केळी चाल.
आज येणार आहे पोळ्या खायला आम्ही. हो का? वा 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 वा, या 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 या.
नक्कीच या.
बैल पोळ्याच्या बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाच
दुर्ग दुर्गेट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, जन्म जन्म हनुमाचे वारी, हरी पडला आता संकट निवारी, जय देव जय देव जय महिषासुर मर्दिनी तारक संजीवनी जय देव जय. डांगर भोपळा चालतो, हा डांगर चालतो, डांगर चालतो, डांगर भोपळा आणि दाजी भेंडी असावी कधी बी. आता तुम्हाला सांगतो, हे पहिल्यासारखं उपास नाही धरते आता ले लेडीज. अहो ते म्हणे ना, ते आता म्हणे ना, पतिदेव रानात जावा, मी घरीच राहावा आणि घरी राहून शेवयाचा भात खावा. नुसता भात नाही खावा, मग काय करावा? त्याच्यावर तुपाची धार वतावा आणि मग झपाटा लावावा. त्याच्यावर तुपाची धार वतावा, मग झपाटा लावावा. आता पहिल्यासारखं उपास जातात गाव दाजी. आता उपासाला केळी पाहिजे, भगर पाहिजे, तुम्हाला सांगतो साबुदाणा खिचडी पाहिजे. आता लय मोठा थाटमाट आहे. आता उपास म्हणजे काय नसता, उपास फक्त धरायचा आहे, पण मात्र डबल खायचं. <laughs> आशा ताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक.
दादा ना मला यांना धरा सांगा खरं यांना.
आताचा उपास म्हणजे कसं आहे, तीन टाइम जेवायचं आणि म्हणायचं मला उपवास आहे, मला उपवास आहे.
अहो दाजी, यांना एक दिवस नाही धर मग तेच म्हणलं, यांना एक दिवस दम नाही, नाही दुपारच खात्या तू बोल खिचडी खाऊन.
<laughs> असे त्या म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, तेव्हा रामकृष्ण हरी. आणि बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा दादा वहिनी, thank you. आशाताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आशाताई म्हणतात श्री स्वामी. आशाताई झाला का चहा पाणी? शीतलताई दाजी चहा पाणी झाला का? नाश्ता वगैरे झाला का? लवकर सांगा कमेंट करून मला. आणि दाजी बोलतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दाजी म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आशाताई म्हणतात सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशाताईंनी अशा खूप खूप अशा सपोर्टिंग इमोजी टाकले आहे. ताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत. आशाताई कुकिंग thank you ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. लाईक केला आहे सहा नंबर, thank you. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. आशाताई बरोबर आहे का नाही? आताचे उपवास कसे माहिती का, आहे का नाही? पतिदेव रानात जावा, मी शेवयाचा भात खावा, आणि शेवयाचा भात खावा, वर तुपाची धार वतावा, मग झपाटा लावावा. सांगा बरोबर आहे का नाही सांगा. आताचा उपास कसं आहे, असं आहे का? कटेकोर कटेकोरपणे उपास आहे का? कटेकोरपणे आहे का? कटेकोर काटेकोरपणे आहे का उपास आहे का? काय म्हणे ना ते आहे ना. धन्यवाद, मनापासून स्वागत, लाईक केलं आहे, thank you thank you thank you. आल्या जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, माझा शब्द खरा व्हावा. मला मरण येण्याआधी मला येडेश्वरी दावा, मला मरण येण्याआधी मला येडेश्वरी दावा.
खरं खरंच आहे, खोटं नाही सांगत, खरंच खरंच, हा खरंच. आताची फक्त वर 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 माया, फक्त वर माया वर माया वर माया, आणि कुठे गेला बाबा काय तपास नाही लागत. हा नुसती वर माया आहे. आताच्या जगातच तसं आहे, कारण उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला आहे, पावसाळ्यात उन्हाळा झाला आहे, कलियुग बदलायला लागला आहे. चहा पाणी झाला आहे हो का? झाला का चहा पाणी? ओके. कलियुग बदलायला लागलेला आहे. शेवटी एकल्यालाच यायचंय, एकल्याला जायचंय. कर्म फक्त चांगलं पाहिजे बस. कर्माला फक्त घाबरायचं दाजी, बाकी नाही कुणाला घाबरलं तरी चालेल, पण आपापल्या कर्माला आपण आपण घाबरायचं असतंय. कारण <clears throat> मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही अशी म्हण आहे. माणूस तितका महत्त्वाचा आहे, पण अवघड प्रश्न आहे जगण्याचा सुद्धा. अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. जन्म हा लय अनमोल आहे. चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा. देह दिला भजना गोमटा, भजन करीत जा, परमेश्वराचं चिंतन नामस्मरण करीत जा, कधीच कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि परमेश्वर शव सदैव तुमच्या पाठीमागं राहील. बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, अरे बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा. <clears throat> बरोबर आहे ना दाजी? थट्टा ही भल्या भल्यांना लावी ती बट्टा, बरोबर ना? बैल पोळ्याच्या बैल पोळ्याच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. सर्जाची बैलजोड बिगी बिगी जावे. धन्यवाद. नक्कीच शंभर टक्के. आणि त्या बळीराजा आहे आणि बैलपोळा आहे, त्या बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्वांचं स्वागत. ए मकर लाईव्ह बंद कर. हुशार कोंबडी. धन्यवाद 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 धन्यवाद. हे माकडा लाईव्ह बंद कर. Okay okay. हुशार कोंबडी,
मला हुशार कोंबडी आली.
आज हुशार कोंबडी आली. कोंबडा सोडून इकडे कुठं आली? ऐ ऐ <laughs> ऐ कोंबडा सोडून इकडे कुठं?
कोंबडी
तुला तिकडे कोंबडा भेटला नाही का? <laughs> हा कोंबडा लय रगील आहे बरं का. ए हा कोंबडा लय रगील आहे, रगील.
नाही लय लवकर बा.
हा कोंबडा आहे ना, त्या वरून बसला का ह्या कोंबड्याच्या नादी लागायचं काम काय नाही, सोपं नाही तुला सांगतो. हा
कोण आहे
आ? हुशार कोंबडी कोणाची आयडिया असू दे, त्याला काय मला ला मला लागत एक झटक्यात, मी पण त्याला झटका नाही द्यायचा. ती कोंबडी कोंबडी ती आली कोंबड्याचा अंदाज घेत घेत, कोणत्या कोणत्या कोंबड्या का आपलं ज बा जमन जुळत. मी बसूनच आहे, काय नको टेन्शन घेऊ. काय हसतोस काय तो लाईव्ह पण. हम्म तू आली इथं आता. अंडी घातली का नाही? <laughs> अंडी घातली का नाही सकाळी? धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत. कोंबडा लय जबरदस्त आहे बरं का. हम्म, सध्या लाईव्ह म्हणत हा सध्या आहे ना, आता काय करायचंय, हा कोंबडा काय कमी नाही. हा thank you. काय चाललंय कोंबडी? हुशार कोंबडी, ए हुशार कोंबडी काय चाललंय? Thank you thank you. हुशार कोंबडी पोळ्याला या, आमचा पोळा आहे पोळाच. हुशार कोंबडी, हुशार कोंबडी हुशार. हा अंडी किती घालून आली? Thank you thank you thank you. तरीला शुभांगी करी हा करी. मग thank you thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. राणीताई या घालायला मसन वाटत.
<laughs> हा, राणीताईला मी एंट्री टाकली का तू गेलीच.
टाकली.
तू अंडी घालू शकत नाही संध्याकाळी. <laughs>
तुम्ही टाकले असल्या काय करायचं?
हा, ती म्हणते माकडा माकड लाईव्ह बंद कर.
हॅलो.
हा बाबा चच तुझ्या बस आहे बा, आता संपला तुझा डायग्राम. ओके. हा, धन्यवाद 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 धन्यवाद. हम्म. Thank you thank you thank you thank you thank you thank you thank you. मला बघून गालात हसला ग बाई हसला. अंधारात प्रेम चालू आहे का? हा, अंधारातच करत्यात. धन्यवाद. अंधारात प्रेम चालू आहे का? हा, अंधारात अंधारात. देवाच्या जीवना देवाच्या जीवना कुठं दिसेना मला, कुठं दिस कुठं दिसेना. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. हम्म. जीवाचा जीव लग जीवाचा जाग. घातली का आता तुई? तुझ्या आई खाली जा तिकडे पड. घातला का तुला जेसीबी खाली पूर्व? Thank you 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 thank you. मनापासून स्वागत. Thank you thank you thank you thank you.